अहमदनगर शहरातील आठरे पाटील पब्लिक स्कूलचे वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात पार पडले. अहमदनगर शहरातील सावेडी भागातील आठरे पाटील पब्लिक स्कूल या वसतिगृहात्मक इंग्रजी माध्यमाच्या शाळेचे वार्षिक स्नेह संमेलन उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं पार पडलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय गोल्फ खेळाडू गुरकी शेरगिल हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी त्यांच्या हस्ते माजी खासदार चंद्रभान आठरे पाटील आणि शाळेचे माजी प्राचार्य व शैक्षणिक सल्लागार स्वर्गीय विलासरावजी आठरे पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत, दीप प्रज्वलन करत स्नेहसंमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर अश्वपथक, NCC, scout guide आणि हाऊसच्या विद्यार्थ्यांनी बँड पथकाच्या निनादावर संचलन करत मानवंदना दिली. यावेळी प्रमुख अतिथींचं स्वागत संस्थेचे कार्यकारी विश्वस्त ॲडव्होकेट विश्वासराव आठरे पाटील यांनी केलं, तर संस्थेच्या विश्वस्त डॉक्टर आदिती आठरे पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. यावेळी चंद्रभान आठरे पाटील ग्राम नवोदय ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे पाटील यांनी शाळेतील अद्ययावत सुविधांची माहिती सांगून विविध सुविधा देणारी जिल्ह्यातील ही एकमेव शाळा आहे. तसेच शालेय अभ्यासाच्या प्रगतीबरोबरच इतरत्र बाहेरील परीक्षा तसेच उपक्रमात शाळेतील विद्यार्थी उत्साहाने उत्स्फूर्तपणे सहभागी होतात, असं त्यांनी प्रास्ताविकात सांगितलं. तर यावेळी शाळेची विद्यार्थिनी प्रमुख देशमुख आणि लाड यांनी सन 2022-23 या वर्षातील शाळेचे गुणवंत विद्यार्थी, मैदानी क्रीडा प्रकारात जिल्हा राज्यस्तरावर विद्यार्थी खेळाडूंनी मिळवलेले यश, शालेय स्पर्धा परीक्षा, विविध प्रदर्शनातील गुणवंत विद्यार्थी आणि शाळेतील उपक्रमांची माहिती देत शाळेच्या वार्षिक अहवालाचं वाचन केलं. तर गुरकी शेरगिल यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलागुणांचं कौतुक केलं. तसेच अद्ययावत सुविधांमुळे आठरे पाटील पब्लिक स्कूल हे राष्ट्रीय स्तरावरील एक नामांकित स्कूल आहे, असं ते म्हणाले. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या व्यक्तिमत्व विकासाकरिता अभ्यास, खेळ, शिस्त या गोष्टींकडे लक्ष द्यावं असं आवाहन करत उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
Be anybody if they didn't have good teachers. I firmly believe it. If so, और इस यहाँ पे आके I felt कि मैंने ahmednagar केंद्रीय विद्यालय में थर्ड फोर्थ करी, फिर सेवन्थ में आया टिल 12th, and मेरे पुराने दिन याद आ गए when I saw the sports instructors कि पढ़ाई का भी इतना हाई स्टैंडर्ड है, स्पोर्ट्स का भी इतना हाई स्टैंडर्ड है, जो चीज़ें किसी आपको इंटरनेशनल स्कूल टॉप के बोर्डिंग स्कूल में नहीं दिखती, वो एक दिन में ही दिख गई आपको, from elite gymnastics, horse riding, swimming, name it. And ये सब मैं आपको बताऊं, ये स्पोर्ट्स से ज़्यादा लाइफ स्किल्स भी हैं। ये जो जैसे स्विमिंग आपको Doctor Atre Patil told me it is compulsory. हमारे टाइम में वो होता था कि Sanskrit is compulsory, but this is a life skill. And I am so happy to see young kids, so much talent, roller blading, And it's just amazing. I wish this school all the best and thank you for having me over. And the three pillars of success, as Doc also said, one is your faith, loyalty and integrity. आपको लाइफ में कुछ भी काम करना है तो ये तो तीनों चीज़ें होनी चाहिए, because if you have these three, everybody will grow together and in synergy, and that's the only way forward. And all the kids, students जो आप पढ़ रहे हो, my only advice to you is read more, listen less. In terms of social media, try to stay away from social media. किताबें पढ़ोगे, क्योंकि जो भी आप अचीव करना चाहते हो किसी और ने ऑलरेडी अचीव कर लिया है और वो डॉक्यूमेंटेड है, तो जब आप पढ़ोगे तो वो सारी नॉलेज आपको आएगी.
तसेच यावेळी विविध अतिथी आणि मान्यवरांच्या हस्ते वर्षभरात घेण्यात आलेल्या विविध शालेय आणि शालाबाह्य परीक्षा, क्रीडा स्पर्धा यातील यशस्वी विद्यार्थी, खेळाडू यांना पारितोषिकं प्रदान करत गौरवण्यात आलं. दरम्यान शाळेच्या विद्यार्थ्यांनी मैदानी क्रीडा प्रकारात कवायत, लेझिम, झांज, रोप मल्लखांब, मल्लखांब, कराटे, घोडेस्वारी, जिम्नॅस्टिकचे विविध क्रीडा प्रकारांची रोमांचक प्रात्यक्षिकं सादर करत उपस्थितांची मने जिंकली. तर सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी विविध नृत्य, लोककला, देशभक्तीपर नृत्य पारंपरिक वेशभूषेत सादर करीत उपस्थितांची दाद मिळवली. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर चंद्रभान आठरे पाटील ग्राम नवोदय ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे पाटील, कार्यकारी विश्वस्त ॲडव्होकेट विश्वासरावजी आठरे पाटील, उपाध्यक्ष ज्योती पिसुटे, विश्वस्त डॉक्टर अंजली आठरे पाटील, अनुराधा आठरे पाटील, आदिती आठरे पाटील, मानसिंग आठरे पाटील, सुनील आठरे पाटील, राजश्री आठरे, अरुण आठरे पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
And widest sense, in an atmosphere of Indian ideals and culture to achieve intellectual, physical, moral, aesthetic, social and spiritual growth of the students. Great stress is laid on character building, moral development and all-round unfolding of the student's personality. Training in leadership and social responsibility with dedicated and devoted national spirit. Efforts are made to make the learning process for the students interesting, live and pleasant. Emphasis is laid to develop the traits of character like honesty, integrity, resourcefulness, straightforwardness, discipline, dedication, determination, devotion, spirit of tolerance and cooperation.
Bureau report, news today 24, Ahmednagar.